नमस्कार, seema's best kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. जेव्हा आपण घरामध्ये केळी आणतो आणि केळी खाऊन उरलेल्या असतात, त्या खूप पिकून जातात. मग पिकलेल्या केळापासून काय बनवायचं असा प्रश्न पडतो आपल्याला. तर आपण गुलगुलेही बनवू शकतो, भरपूर काही बनवू शकतो पिकलेल्या केळापासून. लहान मुलांना जे आवडेल तेच आपण बनवणार आहोत. तर मी आज बनवते पॅनकेक. तर अतिशय टेस्टी आहे, sweet recipe आहे ही. लहान मुलांना नक्की ही रेसिपी आवडेल. तर आपण पिकलेल्या केळापासून बनवूया पॅनकेक.
तर इथे मी केळी घेतलेली आहे. तर ही माझी केळी जास्त म्हणजे पिकलेली नाहीत, कारण की फ्रेश आणलेलीच केळी आहेत. त्याही केळापासून आपण बनवू शकतो, जास्त पिकलेल्या पण आणि अशा केळापासून पण. तर पण जास्त कच्ची पण नको आहेत आपल्याला, जास्त पिकलेली असतील ते पण चालतील, पण जास्त कच्ची चालणार नाहीत. तर अशा प्रकारे आपल्याला केळी हवी आहे. तर दोन केळी इथे मी घेतलेली आहे. तर आपण आता ह्या केळी सोलून घेतलेल्या आहेत. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याचे तुकडे करून घेऊया. नंतर इथे आपण घालणार आहोत आवडीप्रमाणे साखर. तर एक छोटीशी वाटी मी साखर घेतलेली आहे. नंतर यामध्ये मी मैदा घालणार आहे. तर मैदा मी इथे अर्धा कप घेतलेला आहे, दोन केळ्यासाठी अर्धा कप. आणि इथे मी एक कप दूध घेतलेला आहे. तर आपण आता या केळाची पेस्ट छान बनवून घेणार आहोत. तर पेस्ट छान झालेली आहे केळाची, मैदा आणि साखर घालून केलेली मस्त अशी पेस्ट तयार आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला ही पेस्ट बनवायची आहे. जास्त पण दूध घालू नका आणि जास्त पण मैदा घालू नका. नंतर इथे मी अर्धा चमचा बेकिंग सोडा घालत आहे. आणि नंतर इथे फ्लेवरसाठी मस्त असा स्मेल येण्यासाठी इथे मी व्हॅनिला इसेन्स वापरत आहे. तर एक चमचा भरून इथे मी व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे. आणि सोडा घातल्यानंतर हे मिक्स छान करून घ्यायचं आहे. इथे पाण्याचा वापर करायचा नाही. तर अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. जसं आपलं इडलीचं बॅटर असतं तशा प्रकारे आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. तर केळाचा फ्लेवर अतिशय टेस्टी येणार आहे आपल्या या पॅन केकमध्ये. आणि स्मेलसाठी तर इथे मी टेस्ट लागण्यासाठी इसेन्स वापरलेला आहे व्हॅनिला. इथे पॅन ठेवलेला आहे गरम करायला आणि त्यावरती मी तुपाने छान ग्रीस करून घेतलेलं आहे. जास्त पण आपल्याला इथे तूप घालायचं नाही. आता आपण बॅटर हे मिक्स छान करून घेऊया आणि पळीच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण तव्यावरती घालायचं आहे. जसे आपण जाड डोसे बनवतो म्हणजे उत्ताप्पा वगैरे, तशा प्रकारे आपल्याला पॅनकेक बनवायचे आहेत. जास्त पण जाड बनवायचे नाहीत किंवा जास्त पण पातळ बनवायचे नाहीत. मीडियम साईजचे आपल्याला हे पॅनकेक बनवायचे आहेत. तर इथे मी पॅनकेक घातलेला आहे. तर बघू शकता यावरती असे छान मस्त जाळी पडलेली आहे. मस्त असा स्पंजी आपला पॅनकेक होणार आहे. आणि यावरती मी घालणार आहे काही बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप.
तर असे हे ड्रायफ्रूटचे काप घातल्यानंतर अतिशय टेस्टी पॅनकेक लागणार आहे. आणि वरतून नंतर मी सुक्या खोबऱ्याचा किस घालणार आहे. तर नारळाचा किस घातल्यामुळे इथे अतिशय टेस्टी कॉम्बिनेशन होणार आहे केळाचं आणि खोबऱ्याचं. आता आपण ही बाजू पलटून घेऊया आणि खालची बाजू वरती करूया. तर बघू शकता खालची बाजू मस्त अशी गोल्डन कलरमध्ये झालेली आहे. तर मस्त असा उचलता आलेला आहे, कुठेही खाली लागलेला नाही. तर वरतून आता आपण तूप सोडूया आणि बाजूनही तूप सोडूया. तर तूपच वापरायचं आहे इथे, आपली स्वीट डिश आहे. इथे तेलाचा वापर करू नका, तुपाचा वापर करा. अतिशय टेस्टी हा पॅनकेक आपला तयार झालेला आहे. ड्रायफ्रूटचं मस्त असे पॅनकेकवरती सेट झालेले आहेत. वरतून थोडंसं अजून तूप सोडूया आणि मस्त असं आपलं खरपूस स्पॉन्जी तयार आहे पॅनकेक. तर आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. तर किती मस्त झालेला आहे बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारेच आपण दुसराही पॅनकेक बनवूया. तर तुपाने थोडंसं ग्रीस करून घ्यायचं आहे आणि नंतर इथे आपण मिश्रण घालायचं आहे. तर पळीच्या साहाय्याने घातले की मस्त असा गोल आपला पॅनकेक तयार होतो. तर बॅटर घातल्यानंतर इथे लगेचच आपल्याला ड्रायफ्रूटचे काप घालायचे आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे काही कोणतेही ड्रायफ्रूटचं घालू शकता. तर हा पॅनकेक आपण दोन्हीही बाजूनी मस्त असा खरपूस भाजून घेऊया. तर पटकन हा भाजला जातो पॅनकेक. तर तयार आहे आपला मस्त असा स्वीट पॅनकेक. तर इथे दोन्हीही पॅनकेक तयार झालेले आहेत. बाकीचं जे मिश्रण राहिलेलं होतं तेही मी आता बनवून घेते पॅनकेक. तर अशा प्रकारे इथे मी तीन पॅनकेक बनवलेले आहेत. तर बाकीचे जे आहेत ते मी तव्यावरती सोडलेले आहेत. तर तोपर्यंत मी हे पॅनकेक झालेले तुम्हाला दाखवते. तर अतिशय मस्त असे स्पॉन्जी झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, जवळून तुम्हाला दाखवते किती जाळीदार असे झालेले आहेत. तर छोट्या मुलांना तर हे पॅनकेक खूप आवडतील. तुम्हीही अशी रेसिपी ट्राय करा. जर घरी केळी असेल, जर शिल्लक राहिलेली असेल किंवा तुम्ही आणून पण बनवू शकता. या पॅनकेकला आपण डेकोरेशन मस्त असं गार्निशिंग करणार आहोत. तर वरतून आपण मध किंवा चॉकलेट सिरपने गार्निशिंग करायचं आहे. तर मी पहिल्यांदा करते इथे चॉकलेट सिरपने. तर अशा प्रकारे जर तुम्ही गार्निशिंग करून लहान मुलांना पॅनकेक बनवून दिला तर एक काय, दोन काय, तीन काय, चार काय असे पॅनकेक भरपूर खातील आणि हे पौष्टिक आहे, केळापासून बनलेलं आहे, त्यामुळे मुलांना आवडतील नक्कीच. तर वरतून आता आपण एका पॅनकेकला मध लावूया, म्हणजे मधाने गार्निशिंग करूया. मध आणि सिरप ही दोन्हीही टाकले तरी छान लागतो हा पॅनकेक. अतिशय टेस्टी लागणार आहे हा पॅनकेक.
तर जर गोड तुम्हाला जास्त आवडत नसेल तर तुम्ही जेव्हा आपण केळाचं मिश्रण मिक्सरमधून काढत असतो तेव्हा साखर थोडीशी कमी घाला, म्हणजे आपण वरतून नंतर मध आणि सिरप घालणारच आहे, त्यामुळे गोड जास्त होणारच आहे. तर अशा प्रकारे आपण मस्त असा पिकलेल्या केळापासून पॅनकेक तयार केलेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर खूप काही साहित्य लागत नाही, अगदी कमी साहित्यामध्ये आणि पटकन होते ही रेसिपी आणि सर्वांना आवडणारी ही रेसिपी आहे. ज्यांना गोड आवडते त्यांना तर नक्कीच आवडेल ही रेसिपी आणि खूप काही वेळ लागत नाही, पटकन बनते आणि छोट्या मुलांना तर हे आवडीने खातील, कारण की जेव्हा टिफिनमध्ये काही द्यायला नसेल आपल्याकडे तेव्हा अशा प्रकारे तुम्ही पॅनकेक बनवून देऊ शकता. तर गुलगुलेही बनवून देऊ शकता तुम्ही केळाचे. तर गुलगुलेची रेसिपी मी याआधी अपलोड केलेली आहे, तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, जर आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Bye bye.